नमस्कार, मी Bharatbhushan Shembekar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, खूप सुंदर अशी कविता आहे, गद्य कविता आहे. गद्य कविता म्हणजे त्या कवितेमध्ये यमक जुळवलेले नसतात, पण कमीत कमी शब्दांमध्ये खूप सुंदर असा आशय मांडलेला असतो. अशा गद्य कविता याही आधी मी सादर केलेल्या आहेत. माझ्या चॅनलवर तुम्ही गेलात तर तुम्हाला पाहायला मिळतीलच. अशीच एक सुंदरशी कविता आहे. कवी कोण आहेत हे मला नाव माहिती नाही, त्यामुळे जे कोणी आहेत त्याचं श्रेय त्यांना देऊन मी ही कविता सादर करतोय. उन्हाळ्याचे दिवस असतात आणि या रणरणीत उन्हामध्ये एका दुकानासमोर एक तहानेनं व्याकुळ एक भिकारी उभा राहतो. शेटजी फोनवर बोलत असतात. शेटजी त्या भिकाऱ्याकडे दुर्लक्ष करतात. तो भिकारी तिथेच उभा. शेवटी ते खुणेनंच विचारतात, काय? तो म्हणतो, शेटजी खूप तहान लागले हो, जरासं पाणी मिळेल का? शेटजी फोनवरच बोलत असतात. तो तिथेच उभा आहे. शेवटी शेटजी फोनवर हात ठेवतात आणि म्हणतात, दुकानात कोण माणूस नाही आहे, पुढं हो. आणि परत ते बोलत उभे राहतात. तो तिथेच उभा, तहानेनं व्याकुळ. शेटजी पुन्हा त्याला विचारतात, काय? तो म्हणतो, शेटजी थोड्या वेळासाठी तुम्हीच व्हा ना माणूस. खूप सुंदर कविता, अतिशय छान असा मेसेज अगदी कमीत कमी शब्दामध्ये दिलाय. मित्रांनो, याच प्रकारच्या सुंदर अशा कथा, कविता, विनोद, किस्से तुम्हाला जर ऐकायला आवडत असेल तर माझ्या Bharatbhushan Shembekar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही कविता जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.